त्यावेळेला म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये माणूस जातो किंवा याच्या अगोदर ज्यांनी पत्रिका बघितली किंबहुना पत्रिका लिहून जरी घेतली तर त्या पत्रिकेमध्ये आवर्जून सांगितलं जातं की तुम्हाला आहे ना पितृपीडा आहे तुमच्या पाठीमागे किंवा पितृश्राप आहे तुमच्या पाठीमागे किंवा तुमच्या याच्यामध्ये स्त्रियांचे श्राप आहेत तुमच्या कुटुंबामध्ये. तर अशा प्रकारचे जे श्राप, अशा प्रकारचे जे पापकर्म किंवा पितृकर्म जे आहे म्हणजे की बाबा पितृंची काही कृपा त्याच्यावरती आहे किंवा पितृंचे काही दोष त्याच्यावरती आहे, पितृंचे काही श्राप त्याच्यावरती आहेत, तर या सगळ्या गोष्टीला मग उपाय म्हणून काय, तर नॉर्मली उपाय म्हणून आपल्याकडे त्रिपिंडी श्राद्ध सांगितलं जातं की त्रिपिंडी श्राद्ध याच्यावरती करा. त्यामुळे आपल्याला एकच श्राद्ध माहिती आहे की त्रिपिंडी श्राद्ध, किंवा मग आपल्याला वर्ष श्राद्ध माहिती आहे की आपल्या घरी एखादी व्यक्ती गेली तर आपण त्याचं एक वर्ष झाल्यानंतर वर्ष श्राद्ध करतो किंवा सहा महिन्यानंतर बरणी श्राद्ध करतो. तर ही नावं साधारण तुमच्या परिचयाची आहेत. हे नाव थोडंसं वेगळं आहे, म्हणजे काही लोक याला हिमालयसुद्धा म्हणतात, पण महालय हेच ॲक्च्युअल त्याचं ओरिजिनल नाव आहे म्हणजे. आणि महालय श्राद्ध हे सर्वात श्रेष्ठ श्राद्ध आहे. तर दोन श्राद्ध खूप चांगली येतात. एक येतं की ते नांदी श्राद्ध, जे शुभप्रसंगी तुम्ही करता, म्हणजे तुम्ही घरी वास्तुशांती केली तर त्यावेळेला नांदी श्राद्ध केलं जातं. तुमचा लग्न समारंभ असेल तर त्याच्यामध्ये नांदी श्राद्ध केलं जातं. एखादा मोठा यज्ञ तुम्ही करताय तर त्याच्यामध्ये नांदी श्राद्ध केलं जातं. म्हणजे याच्यामध्ये तुमच्या पूर्वजांना पूर्णपणे सन्मान प्राप्त करून देणं, त्यांना या ठिकाणी बसवणं, त्यांचं आदरातिथ्य करणं आणि त्यांना आवाहन करणं की अशा प्रकारचं कार्य आपण आपल्या पूर्ण कुटुंबामार्फत म्हणजे आपल्या कुळामार्फत करत आहोत, तर ते करत असताना तुमची या ठिकाणी उपस्थिती राहू दे आणि तुमचे शुभ आशीर्वाद आम्हाला प्राप्त होऊ देत. तर या दृष्टिकोनातून ती श्राद्ध केली जातात. याच्यामध्ये महालय श्राद्ध येतं आणि या वर्षीचं हे श्राद्ध दहा नोव्हेंबरला आहे. दहा नोव्हेंबरला हे श्राद्ध केलं जा म्हणजे की आपण करणार आहोत. याचं वैशिष्ट्य असं असतं की वर्षातून फक्त दोनच महिने हे श्राद्ध होतं. ज्या वेळेला सूर्य म्हणजे की रवी ग्रह जो आहे हा रविग्रह स्वाती नक्षत्रामध्ये प्रवेश करतो आणि चित्रा नक्षत्रामध्ये प्रवेश करतो. या दोन नक्षत्रांमध्ये पूर्णपणे श्राद्ध केलं जातं. तर साधारण ज्यावेळेला आपल्याकडे पितृपक्ष चालू होतो त्यावेळेला या महालय श्राद्धाचे पूर्णपणे मुहूर्त चालू होतात आणि याच्यामधलं सर्वात उत्कृष्ट आम्ही असा मुहूर्त पकडतो की जेणेकरून म्हणजे की ज्यावेळेला पित्र आहेत तर पित्रांमध्ये खरं असं स्त्री पुरुष असा काही भेद नाही की पित्र एकच धरले जातात, म्हणजे मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो. परंतु आपण पित्रांच्या हिशोबाने जरी बघितलं तरी प्रत्येकाचा उत्कर्ष व्हावा, प्रत्येकाला पूर्णपणे गती मिळावी किंवा पितृंना पूर्णपणे त्याच्यामधनं चांगला लोक प्राप्त व्हावा याच्याकरता एक चांगला मुहूर्त आपण त्याच्यामधनं साधला आहे, तो दहा नोव्हेंबरचा मुहूर्त आहे. आता निश्चितपणे हे एवढं मोठं महालय श्राद्ध करायचं किंवा एवढं शास्त्रोक्त पूर्णपणे करायचं किंवा तंत्रोक्त पूर्णपणे करायचं आणि इतकं चांगलं श्राद्ध ज्यावेळेला होणार आहे तर निश्चितपणे त्याच्याबाबत जागेचं सुद्धा महत्त्व सांगितलेलं आहे की कुठल्या जागेवरती महालय श्राद्ध करावं. तर महालय श्राद्ध अशा ठिकाणी करावं की त्या ठिकाणी एखाद्या म्हणजे की श्रेष्ठ पुरुषाचं किंवा एखाद्या परमेश्वराचं त्या ठिकाणी पूर्णपणे कार्य पार पडलेलं असेल अशा ठिकाणी, किंवा त्या ठिकाणी वेगळं असं कुठली म्हणजे की बाबा गंगा नदी आहे किंवा सरस्वती नदी आहे किंवा नर्मदा नदी आहे, तर या नदीवरती हे पूर्णपणे म्हणजे की या याच्यावरती तुम्ही केलं तर त्याचं पूर्णपणे पावन असं पवित्र तुम्हाला ते प्राप्त होतं, त्याचं पुण्य प्राप्त होतं. तर त्याच्यामध्ये प्रॉपरली महालय श्राद्ध करत असताना आपण ते सोमनाथला करतो का, तर सोमनाथला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्रिवेणी संगम त्या ठिकाणी आहे, म्हणजे हिरण्य, त्याच्यानंतर सरस्वती आणि कपिला या तिन्ही नदींचा संगम त्या ठिकाणी आहे. आणि कृष्णाचं पिंडदान त्या ठिकाणी अर्जुनाने केलेलं होतं. म्हणजे कृष्णाने अशी मरताना शेवटला इच्छा म्हणजे अखरी अंतिम श्वास ज्यावेळेला कृष्णाने देहस्वरूप असताना घेतला त्याच्या वेळेला इच्छा व्यक्त केली की माझं जे श्राद्ध आहे ते माझं पिंडदान जे आहे ते अर्जुनाच्या हाताने करावं, कारण त्यावेळेला अर्जुन तिथे उपस्थित नव्हता.
तर त्याचं दुःख थोडं हलकं व्हावं म्हणून कृष्णाने ही अगदी शेवटचा श्वास घेताना इच्छा व्यक्त केली की माझं पिंडदान माझ्या मुलांनी कोणी करू नये तर ते अर्जुनाने करावं. आणि अर्जुनाने त्या ठिकाणी मग कृष्णाचं पिंडदान म्हणजे कृष्ण देहस्वरूप ज्यावेळेला अस्तित्वातून गेले त्याच्या वेळेला त्यांचं देहस्वरूप अस्तित्व मिटल्यानंतर त्यांचं जे पूर्णपणे दशक्रिया विधी केला आणि पिंडदान केलं ते पूर्णपणे त्या ठिकाणी त्रिवेणी संगमावर केलं आणि अगदी त्याच जागेवरती आपण पूर्णपणे हे महालय श्राद्ध पार पाडतो की जेणेकरून तिथे स्थानाचं महत्त्व आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की त्रिवेणी संगम आहे, ज्या त्रिवेणी संगमावर अतिशय ते पवित्र मानलं जातं आणि त्या ठिकाणी दहा नोव्हेंबरला हा विधी पूर्णपणे संपन्न होईल. आता या महालय श्राद्धामध्ये वेगळं काय, तर आतापर्यंत आपण पितृ म्हणून कुणाला धरतो किंवा पितृ ऋण आपण म्हणतो, पितृश्राप आपण म्हणतो आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे आमचे पितृ काय अतृप्तच होते का, आमच्या पितरांच्या सगळ्या इच्छाच बाकी राहिल्या का, किंवा आमच्या पितरांचं खरोखरी पुढे काही मिळा झालंच नाही का. परंतु पितरांमध्ये सुद्धा मोठी संकल्पना आहे, म्हणजे की आपले पित्र म्हणजे नक्की कोण, तर आपण शरीर धरताना पंचमहाभूतांचं शरीर धरतो की हे शरीर हे पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे, मग ते पंचमहाभूतसुद्धा आपले पित्र झाले. म्हणजे या निसर्गाला सुद्धा आपण काही द्यायचं द्यायला पाहिजे किंवा या निसर्गाप्रती आपल्याला ऋण व्यक्त करायला पाहिजे की तुम्ही जे काही आम्हाला देताय त्या सगळ्यापासून आम्ही पूर्णपणे आमचा जे काही आम्हाला ज्या उद्देशाने आमचा जन्म झाला आहे किंवा जे कार्य आम्हाला करायचं आहे किंवा ही वसुंधरा आम्ही हे सगळ्या गोष्टीचा वापर करून पूर्णपणे सजवून ठेवू आमचं अस्तित्व असताना, आणि त्याप्रमाणे तुमचं हे ऋणमुक्त होण्याकरता किंवा तुमच्याकरता एक पूर्णपणे तुमचे thanks मानण्याकरता अशा प्रकारचं हे श्राद्ध कर्म आम्ही या करत असताना निसर्गाकरता काही आहुती त्याच्यामध्ये दिल्या जातात. तर निसर्गाला पूर्णपणे आहुती देणं ते या शास्त्रामध्ये म्हणजे की या श्राद्धामध्ये पूर्णपणे येतं. त्याचबरोबर या श्राद्धामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की आपल्या जसं पितरांमध्ये आपण धरतो की माझी आजी होती, माझे आजोबा होते, माझे पणजोबा वगैरे जे जे सगळे असतील, खापर पणजोबा असतील आणि आजी असतील, तर या सगळ्यांकरता मी पूर्णपणे त्यांना चांगलं लोक प्राप्त व्हावं, त्यांना चांगली गती प्राप्त व्हावी याच्याकरता मी हे श्राद्ध कर्म करीन किंवा त्याच्याकरता आहुती देईन. परंतु त्यावेळेला माझ्या आजोबांनी एखादा घोडा पाळला असेल, त्यावेळेला आमच्या घरी एखादी गाय असेल, त्यावेळेला आमच्या एका ठिकाणी पशु आमच्या शेतामध्ये काम करणारा आमचा बैल असेल, मग तो ज्यावेळेला गेला तर त्याची सुद्धा अपेक्षा असेलच ना कोणाकडनं. कोणी कुत्रा पाळला असेल, कोणी पोपट पाळला असेल, कोणी मांजर पाळली असेल, तर त्यांची अपेक्षा निर्विवाद तुमच्याकडनंच असेल, म्हणजे त्या कुळाकडनंच असेल की त्यांनी व्यवस्थित करावं. मग त्यांचा देह ज्यावेळेला त्यांनी देह विसर्जन केला म्हणजे देह सोडला, ते मृत पावले, तर मग त्यांच्या देहाचं काय झालं ते कुठे आम्हाला माहिती आहे. मग त्याचं पूर्णपणे विल्हेवाट जी पूर्णपणे लावायची ती व्यवस्थित लावली गेली की नाही, त्यांना पुरलं गेलं की नाही, किंवा ज्या ठिकाणी दहन असेल त्या ठिकाणी दहन झालं की नाही, तर या गोष्टी आता आम्हाला माहिती नाही. तर मग त्यांचे काही क्लेश राहिले असतील तर त्याच्यामध्ये त्याचंसुद्धा पिंडदान केलं जातं. म्हणजे एकमेव असं श्राद्ध आहे की तुम्ही घरी किती जरी जणांनी आत्ता बघा की डॉगी पाळलेला असतो आणि फॅमिली फोटोमध्ये त्या डॉगीचा सुद्धा फोटो असतो आणि पंधरा पंधरा सोळा सोळा वर्ष त्यांच्याकडे तो डॉगी असतो, तो एक फॅमिली मेंबर म्हणून असतो. म्हणजे त्याला अगदी डॉगी म्हणलं तरी चालत नाही, त्याच्या नावाने त्याला हाक मारावी लागते. आणि ते सुद्धा इतकं माणसाळलेलं असतं की घरी तुम्ही पत्रिका द्यायला आले आणि त्याला आमंत्रण केलं नाही तर तो तुमच्या पायामध्ये घोटाळत राहतो की मला का नाही बोलवलं, म्हणजे तुम्ही म्हणजे डेफिनेटली तो एक फॅमिलीचा भाग झाला आहे. आणि अशा वेळेला तो ज्या वेळेला जातो सोडून आणि मग तो सोडून गेल्यानंतर निर्विवाद की आपण त्याचा देह म्हणजे की पूर्णपणे सगळं पुढे त्याचं जे असेल ते विसर्जन करू देहाचं, पण याच्या व्यतिरिक्त त्याची आपल्याकडनं अपेक्षा राहिली असेल त्याची पूर्ती कशामध्ये करायची, तर या श्राद्धामध्ये तुम्ही पाळलेला जो पाणी पाळीव प्राणी असेल त्याचं पूर्णपणे तुम्हाला पिंडदान करता येतं. आता तुम्ही एखाद्या ठिकाणी राहत होते आणि तुमचा शेजारी होता, त्याला तुमच्या हातचा चहा खूप आवडायचा आणि त्याच्या मनामध्ये इच्छा होती की हा एकदा यांच्या हातचा चहा प्यावा, पण नंतर तो चेंज होऊन दिल्लीला गेला, पुढे तुम्ही दिल्लीला गेले नाही, तो इकडे कधी आला नाही, पुढे काही कालावधीनंतर तो मृत पावला. मग त्या शेजाऱ्याची जर आमच्याबद्दल कुठली भावना राहिली असेल किंवा असा एखादा शेजारी आमचा बाहेर कुठे जाऊन मृत झाला असेल तर त्या शेजाऱ्याची कुठली अपेक्षा किंवा राहिली असेल तर त्याचंसुद्धा पितृऋणमध्ये धरलं जातं, ते सुद्धा ऋण आमच्या अंगावरती असतं. मग त्यातून मुक्तता कशामधनं होते तर महालय श्राद्धामध्ये. महालय श्राद्धामध्ये तुमचा एखादा शेजारी असेल आणि तो आता म्हणजे की गेलेला आहे, त्याचे प्राण आता नाही आहेत किंवा तो जिवंत आता नाही आहे, तर त्याचं श्राद्ध कर्म, त्याचं पिंडदानसुद्धा या महालय श्राद्धामध्ये केलं जातं. चौथं याच्यामध्ये मोठं येतं की तुमच्या पणजोबांनी एखादं आंब्याचं झाड लावलं, तुम्ही त्या झाडाचे आंबे खाताय, तुम्हाला ते आंबे मिळतायत म्हणजे, आणि तुम्ही त्या झाडाचे आंबे वगैरे सगळा उपभोग घेताय, त्याची सावली उपभोगताय, सगळं सगळं होतंय, तुमच्या घरामध्ये शुभकार्य असताना त्याची डहाळी काढून तुम्ही दाराला लावताय, हे सगळे विधी इथपर्यंत ठीक आहे. पण उद्या अतिक्रमणामध्ये ते आलं किंवा उद्या रोड वाइंडिंगमध्ये ते आलं आणि ते झाड तोडलं गेलं आणि त्या झाडाचं आता अस्तित्व राहिलं नाही, तर त्या झाडाचं जे आहे ते तुमच्या पितृकर्मामध्ये येणार, ते झाड तुमच्या पितृमध्ये येणार. मग याचे दोष तुमच्या पणजोबांना नाही लागणार, आंबे तुम्ही खाताय ना, मग दोष पण तुम्हाला लागणार. मग अशा प्रकारचं कुठलं वनस्पतीचं नुकसान झालं असेल, एखाद्या ठिकाणी चुकून माकून आग लागली असेल किंवा अगदी याच्याने आग लागली आणि त्याच्यामध्ये एखादा वृक्ष जळून खाक झाला असेल, एखादा वृक्ष तोडला गेला असेल किंवा आमच्या कार्यस्थळावर आम्ही एखादा वृक्ष तोडला असेल तर त्याचं सुद्धा पिंडदान या श्राद्धामध्ये केलं जातं. दुसरं आपल्या सगळ्यांच्या जवळचं नातं ते म्हणजे की आपला मित्र, की आपल्या मित्राकरता तो आपल्या गणगोत्रामध्ये नाही आहे, आपलं त्याचं ब्लड रिलेशन नाही आहे, परंतु तो जीवलग आहे, तो सखा आहे, तो खूप जवळचा मित्र आहे म्हणजे. आणि असा एखादा मित्र आपला गेला असेल तर त्या मित्राची आपल्याकडनं जी काही अपेक्षा असेल किंवा त्यांनी आपली जी काही सेवा केली असेल, त्याला आपल्याकडनं काही अपेक्षा असेल तर ती सुद्धा आपल्या पितृऋणमध्ये येते. तुम्हाला याच्यामध्ये मित्राचं सुद्धा पिंडदान करता येतं, मित्राचं सुद्धा श्राद्ध करता येतं. म्हणजे शेजारी झालं, मित्र झालं, त्याच्यानंतर तुमचे आप्त झाले सगळे. आणि ज्यावेळेला आपण त्रिपिंडी श्राद्ध करतो, निर्विवाद त्रिपिंडी श्राद्ध हे सिद्ध आहे आणि ते चांगलंच आहे, म्हणजे की जागृतच आहे, परंतु ह्याच्यामध्ये तुमच्या तीन पिढ्यांचा उद्धार होतो. तुमच्या आज आई म्हणजे तुमच्या वडिलांचा, तुमच्या वडिलांच्या वडिलांचा आणि त्यांच्या वडिलांचा, इथपर्यंत या तीन पिढ्यांपर्यंत तुम्ही पोहोचता. पण याच्या पलीकडे तुमचे वंशज आहेत त्यांचं काय, याच्या व्यतिरिक्त हा निसर्ग पण तुमचे पित्र आहेत त्यांचं काय. मग या सगळ्यांच्या प्रती म्हणजे तुम्ही पाळलेला प्राणी असेल, तुमच्या घरामध्ये असलेला झाड असेल, तुमचा शेजारी असेल, तुमचा मित्र असेल आणि आध्यात्मिक पातळीवर तुमचे गुरु असतील आणि तुमचे गुरुसुद्धा कालांतराने देह सोडून गेलेत, त्यांची कृपा तुमच्यावरती निरंतर आहे, परंतु त्यांच्याकरता काही सेवा करायचं तुमचं राहिलं असेल, त्यांची काही तुमच्याकडनं अपेक्षा असेल तर मग त्यांचंसुद्धा श्राद्धकर्म या पूर्णपणे ना महालय श्राद्धामध्ये होतं, त्यांचं पिंडदान या महालय श्राद्धामध्ये होतं. आणि अशा प्रकारे या सगळ्यांचं मिळून श्राद्ध त्याच्यामध्ये घातलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस म्हणजे की पिंडदान तुम्ही याच्यामध्ये संपन्न करता. आणि ह्या सगळा म्हणजे की पूर्णपणे कार्यक्रम पूर्ण शास्त्रोक्त तंत्रोक्तरित्या आपण पूर्ण करतो. ह्याच्यामध्ये जागेचं महत्त्व आहे तर आपण जागेचं महत्त्व पाळतो, मुहूर्ताचं महत्त्व पाळतो आणि प्रॉपरली प्रत्येकाला आम्ही सांगतो की तुमची यादी बनवून आणा आणि मग ती यादी बनवून आणून प्रत्येकाच्या हातून त्या ठिकाणी पिंड सगळी तयारी पूर्णपणे प्रोव्हाइड करून आपण हा महालय श्राद्धाचा कार्यक्रम करतो.
अगदी.
तर आज